लाल बहादूर शास्त्री प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ.लता नागोराव बेंद्रीकर यांच्या सेवापूर्ती सोहळ्याचे आयोजन दिनांक 30 सप्टेंबर रोजी करण्यात आले होते. शाळेमध्ये सौ.लता नागोराव बेंद्रीकर यांचे आगमन होताच चिमुकल्या विद्यार्थ्यांनी पुष्पवृष्टी करत व लेझीम खेळत त्यांचे स्वागत केले. या आयोजित सोहळ्याप्रसंगी प्रथमतः महामानवांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मान्यवरांनी अभिवादन केले. त्यानंतर सेवापूर्ती सोहळा आयोजन समितीच्या वतीने प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवर, शाळेतील शिक्षक, शिक्षिका यांनी तसेच मित्र परिवाराच्या वतीने लता बेंद्रीकर यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
जवळपास 35 वर्षापासनं सर्व्हिस करते आणि जवळपास 4-5 वर्ष शिक्षक म्हणून आणि नंतर मुख्याध्यापक म्हणून सतत 30 वर्ष मी मुख्याध्यापक या पदावर आहे. आणि करत असताना म्हणजे अनेक अडचणी आल्या तरी त्या अडचणीवर मात करून सर्व विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे घडवण्याचं आणि शिक्षकांनाही चांगल्या प्रकारे सर्व माझी शिक्षकांना चांगलं काम करण्यासाठी प्रेरित करून सर्व शिक्षक व्यवस्थित काम करतील या भावनेतून मी सर्व शिक्षकांना कुठल्याही गोष्टीचं जरी मला वाटत होतं की जरी शिक्षकांना वाटत असेल की मी कधी रागवले असेल किंवा कुठल्या गोष्टीला, तर मला त्यामागची माझी भूमिका कुठलीही नव्हती. मला वाटायचं की माझ्या शाळेचं प्रोग्रेस व्हावं, माझी शाळा नाव लौकिक व्हावी ही अपेक्षा होती. म्हणून मी हे सर्व करण्यासाठी प्रयत्नशील असायची. आणि यानंतरही जर सरांनी आता सांगितल्याप्रमाणे मी शैक्षणिक वर्षामध्ये माझ्या आयुष्यामध्ये मी असेपर्यंत हयात असेपर्यंत 35 मुलांना मी माझ्या स्वतःच्या खर्चातून शिकवण्याचा मी एक संकल्प घेतलेला आहे आणि मी तो शेवटपर्यंत करणार आहे. आणि त्या संस्थेसाठी जे योगदान करता येईल मला ते मी सर्व करणार आहे. आणि मी संस्थेची संस्था अध्यक्षांची पत्नी असल्यामुळे आयुष्यभर शिक्षकांना मार्गदर्शन करण्याचं काम हे वारंवार माझ्याकडून होतच राहील. आणि अशा प्रकारे सर्व सहकार्याची भावना सर्व शिक्षकांनी ठेवावी आणि त्यांनी पण काम करतील प्रत्येक, ही अपेक्षा माझी त्यांच्याकडनं आहे. आणि माझ्या शाळेचं जे बेंद्रीकर सरांचं स्वप्न आहे की माझ्या शाळेचं नाव लौकिक व्हावं, हे स्वप्न नक्कीच आम्ही सर्वजण मिळून साकार करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.